नमस्कार, मी संभाजी पगार, lokshahi Maza SP न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येसगाव ग्रामसभेत युवक आक्रमक. येसगाव ग्रामसभेत विविध मुद्द्यांवरून नागरिक आक्रमक झाले होते. विशेषतः गावातील विकास कामे ठप्प झाल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ग्रामपंचायत प्रशासनाने विकास कामांमध्ये टक्केवारी घेतल्यामुळे कामे रखडली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या ग्रामसभेत गावातील अनेक तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी गावाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. ग्रामपंचायत सदस्यांनी नागरिकांच्या प्रश्नांना योग्य प्रकारे उत्तरे न दिल्याने वातावरण अधिकच तापले. अखेरीस ग्रामपंचायत प्रशासनाने या सर्व आरोपांवर योग्य कारवाई करण्याचे आणि रखडलेली विकास कामे लवकर सुरू करण्याचे आश्वासन दिले. ग्रामपंचायत कामात सुधारणा केली नाही तर लोकशाही मार्गाने शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी दिला. या ग्रामसभेतील वादांमुळे गावातील स्थानिक राजकारण आणि प्रशासकीय व्यवस्थेतील त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. संभाजी पगार, lokshahi Maza SP news, Malegaon.
आमदाराकडे जा म्हणे.
पर्सनलाइज क्वेश्चन घेऊ नका तुम्ही, पर्सनलाइज नका घेऊ, सार्वजनिक प्रश्न घ्या.
सार्वजनिक आहे, ती टाकी तुमच्या अतिरिक्त येते का?
ऐका, ऐका.
काय काम चालू आहे, कसं चालू आहे?
2 मिनिटं, तुम्ही त्या टाकीचं श्रेय घेताय का?
आम्ही घेत नाही, कामं दाखवतोय.
कामं दाखवण्यात हा, पण श्रेय पण घेताय ना.
कोणतंही काम हे व्यक्तिगत व्यक्ती करत नाही. ऐका, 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 ऐका. कोणतं, एक मिनिट, उत्तर ऐकण्याची उत्तर ऐकण्याची क्षमता राहू द्या.
याच्यापेक्षा श्रेय तुम्हाला घ्यावं लागणार आहे.
प्रश्न जसे असतील तसे उत्तर घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. ग्रामसभा ग्रामस्थांना 5 मिनिट, ग्राम सचिवानं, ग्रामाध्यक्षांना 5 मिनिटं उत्तर द्या, 10 मिनिटं ग्रामस्थ बोलतील, समजून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने घेऊ.
हा, ग्रामस्थांचा आयुष्य आहे ना, तर ग्रामस्थ
सगळे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 150 लोक इथे उपलब्ध आहेत. सगळ्यांना आपल्याला संधी द्यायची आहे. एकच व्यक्ती प्रश्न करेल असं होणार नाही. आणि ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 7 E3 नुसार प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे, ऐका, मीच का उत्तर देतो, त्याचं उत्तर देण्याचा अधिकार हा अध्यक्षांना असतो आणि अध्यक्षांनी सुचवलेल्या व्यक्तीला असतो, म्हणून मी उत्तर देतोय. त्याच्यामुळे सगळ्यांची प्रश्न घेतली जावेत अशी माझी इच्छा आहे.
हॅलो, अध्यक्ष हे स्त्री असल्यामुळे फक्त स्त्रीने मूल आणि चूल सांभाळायचं का?
माझ्या मित्राला या पण प्रश्नाचं उत्तर देतो की सरपंच महोदयांना दुर्धर असा मेंदूचा आजार आहे. तुम्हाला जर पाहिजे असतील तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही फाईल पाहू शकता. आणि त्यामुळे त्यांनी मला कालच घरी बोलून, बाबाजी भाऊ, जे पण प्रश्न असतील तुम्ही ते त्यांचे उत्तर द्यावे. तर आता प्रत्यक्ष सुद्धा त्यांनी मला सांगितले, महिला चूल आणि मूल या संकल्पनेत अडकलेली आम्हालाही आवडत नाही, परंतु त्यांचा आरोग्याचा प्रश्न, गंभीर प्रश्न असल्यामुळे त्याची उत्तरं मी देतोय. तुम्हाला जर त्याच्यात काही जर गैर वाटत असेल तर तुम्ही आम्हाला निदर्शनात आणून द्यावे. माननीय मॅडम बोलतील.
हॅलो, माझी तब्येत बरोबर नाही, मला गोळ्या चालू आहे. मी उपसरपंचांना सांगितलंय, कालच बोलून सांगितलं, आता पण तुमच्या समोर सांगितलंय. मी तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे? मी उत्तर द्यायला पाहिजे का? माझी तब्येत जर बिघडली, तुम्ही काय करणार आहे?
नाही, ते देणार आहेत ना बाबाजी, देईन, काय अडचण नाही. सचिव, हा बाबाजी, तू काय बोलला? बसण्याची व्यवस्था केली आहे स्मशानभूमीवर, बरोबर?
जर आपण बघितलं तर अतिशय सामंजस्याने प्रश्न सोडून वाडी असेल, वस्ती असेल, बाजूचं गाव असेल, या सगळ्यांना एकत्र घेऊन काय विषय असतील ते स्थानिक स्तरावरती पहिले त्याच्यावरती मार्ग काढून, सोल्युशन काढून मग तो विषय पुढे जातो. आपल्या गावात सुद्धा आज जर बघितलं तर वाड्या वस्त्यांचा विषय बघापासून सचिन भाऊ म्हणतोय, सगळे सांगताय की वस्तींवरती जायला रोड नाही, मळ्या मळ्यांमध्ये जायला रस्ते नाही. गावागावांमध्ये लोकांनी बसून ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेतल्या आणि सगळ्यांना बसून व्यवस्थित रस्ते करून घेतले. आपल्या गावात रस्त्यांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. पिंजारवाडी असेल, शलारनगर असेल, यसगाव ज्वारडी रोड असेल, कुठलाही रोड घ्या, पवारवाडीचा रोड असेल, भागडे वस्तीचा, सगळ्या वस्तींच्या रोडांचा आपल्याकडे जी आहे ती समस्या नेहमीचीच आहे. याच्यावरती ग्रामपंचायतीने कुठेतरी विचार करायला पाहिजे. रस्त्यांच्या मंजुरी या अथक प्रयत्नानंतर आपल्याला रस्ते मंजूर होतात. आता मला वाटतं ज्वारडीचा जो रोड मंजूर झालाय, अतिशय अथक प्रयत्न, मला वाटतं 10-15 वर्षापासून मी सुद्धा चार पाचदा स्वतः आमदार साहेबांना भेटलो, भरपूर ठिकाणी गेलो. तर हा नेमकं काय कारण काय, तर हा अर्ज सन्माननीय भाऊसाहेबांनी बघावा आणि याच्यावरती, कारण काय होतं, हे जे रस्ते येतात हे अतिशय 15-15, 20-20 वर्षानंतर रस्ते मंजूर होतात आणि अशा पद्धतीने. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही बघा, मी बघतोय आज कळवण तालुका, सटाणा तालुका, छोटे छोटे लोक रस्ते जे सिमेंटचे आणि डांबरीकरण झाले आणि त्याच्यामुळे फायदे बघा ना, मळ्या मळ्यापर्यंत गाड्या जात आहे, ट्रॅक्टर जात आहे, माल काढायला सुविधा होते, जमिनीचं व्हॅल्युएशन तेवढ्या पटीने वाढतंय, आपल्या क्षेत्राचं व्हॅल्युएशन तेवढं वाढतं आणि आपलं शेतीचं महत्व तेवढं वाढतं. आपले ट्रॅक्टर, मोटरसायकल, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकतात. याच्या संदर्भात सविस्तर माहिती ग्रामपंचायतीने द्यावी. मला वाटतं काहीतरी ग्रामपंचायतीनेच हरकत त्याच्यावरती घेतली आणि त्याच्या नोंदी असतील, त्या रस्त्याच्या नोंदी चेक करण्यात याव्या, नेमका तो रस्ता कसा होता, कुठून होता, काय होता आणि याच्यावरती
मला वाटतं
हा कसा काय सर, बरोबर आहे.
हॅलो.
फक्त रस्ता केले करा.
हॅलो,
नाही, गावात कसे पण गाव कामं झाले, तसं नाही.
रस्त्याला आम्ही काय हरकत दिलेली नाही. रस्ता फक्त जो आहे जुना रस्ता, त्या रस्त्यावर रस्ता करण्यात यावा, अन्यथा तो रस्ता होणार नाही, हे आम्ही अर्ज दिलेला होता. जे कागदपत्र आहे, कागदपत्री लोकांना बघा, प्रत्येकाला शेतीला रस्ता पाहिजे, तुम्हालाही शेतीला रस्ता पाहिजे. आमची जर शेती आहे, आम्हाला जर रस्ता नको का? मग आमचा जर रस्ता जर नाही होत असेल, जे आहे ना रस्ता, रस्ता आम्ही करायला काय नाही म्हणत नाही, पण जो कागदोपत्री रस्ता आहे तो रस्ता बनवण्यात यावा, तेव्हा चालू होईल तो रस्ता, अन्यथा तो रस्ता चालू होणार नाही. आणि ते काय आम्ही तोंडाने नाही सांगत, जे कागद आहे त्या कागदानुसारच करण्यात यावे ही
काळात जाणे झाला. या प्रश्नाचं उत्तर इथं तुम्ही मला मांडवा, मग मी पुढचा प्रश्न करतो. जर एकाच वेळी सर्व प्रश्न केला गेले तर मला ते उत्तर योग्य ते मिळणार नाही. त्यामुळे अगोदर माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या, मग मी पुढचा प्रश्न करतो.
कृपया आपले पाणी पुरवठा कर्मचारी यांनी त्याचं उत्तर द्यावे.
मॅडम, एक 2 मिनिटं तुमचा वेळ घेतो. मला एक सांगा, तुमच्या प्रायव्हेट नंबरला आणि याच्या अगोदरचे जे ग्रामसेवक होते यांना आमच्या वस्तीवरील कित्येक जणांनी कॉल करून तुम्हाला विनंती केली की तुम्ही पाणी सोडा, याचं उत्तर तुम्ही द्या. तुमची कॉल हिस्ट्री आमच्याकडे पूर्ण. पाणी येण्याचं कारण सांगा, न येण्याचं कारण सांगा. अहो, तुम्ही हे उत्तर देऊन उडवाउडीची उत्तर देऊ नका. आज या मिनिटाला ग्रामसेवकांना सोबत घ्या आणि इथून तिथून पूर्ण नळ्या काढायला चेक करत चला. जर रवी अप्पांच्या काळात पाणी येऊ शकतं, त्यांनी जर कधी ती मेहनत घेतली, त्याच्या अगोदर काय घेतली गेली नाही, नंतर काय घेतली गेली नाही? आज इथं प्रश्न मांडण्याचा एकच मुद्दा आहे सर. आज आमच्याकडचा जर एक व्यक्ती जर तिथून पाणी घेण्यासाठी निघाला आणि जर रस्ता बघितला तर तिथं चालण्यासाठीची जागा नाहीये, तो आजूबाजूला दोन डबक्या घेऊन चालतोय. जर ही अशी जर अवस्था असेल तर ह्या ग्रामपंचायतीचा फायदा वाडी वस्तीला होतो काय, ते दाखवा आम्हाला. सर, पहिला मुद्दा, नळ्या काढण्याचा हक्क हा ग्रामपंचायतीला आहे. नळ्या काढण्याचा, बेकायदेशीर ज्या नळ्या आहेत त्या नळ्या काढण्याचा हक्क हा ग्रामपंचायतीला आहे. आम्ही काढू शकत नाही, त्यामुळे त्या